The Janshakti news, निर्भीड व निपक्ष बातम्यांचं खुलं व्यासपीठ. The Janshakti news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांची मोठी कामगिरी. हत्ती गवत व मका पिकांमध्ये गांजाची लागवड करणारा आरोपी जेरबंद. एकशे पन्नास किलोग्रॅम वजनाची गांजाची झाडे जप्त. तासगाव तालुक्यातील बस्तवडे येथे गांजाच्या शेतीवर छापा टाकून पंधरा लाखांचा एकशे पन्नास किलो गांजाची झाडे जप्त करण्यात आली आहे. या प्रकरणी अजय नारायण चव्हाण, वय वर्ष पस्तीस, राहणार बस्तवडे, तालुका तासगाव, जिल्हा सांगली असे अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव आहे. सांगली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत व त्यांच्या पथकानं ही कारवाई केली आहे. पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी दिलेल्या माहितीवरून बस्तवडे येथे एका एकाने गांजाची शेती केली असल्याची माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत व उपनिरीक्षक कुमार पाटील यांच्या पथकामधील पोलीस कॉन्स्टेबल अभिजित माळकर व संकेत कानडे यांना त्यांचे बातमीदाराकडून विश्वसनीय बातमी मिळाली. त्यानुसार त्यांच्या पथकानं शुक्रवारी सायंकाळी चव्हाण यांच्या वायफळे रोड चव्हाण वस्ती येथे असलेल्या शेतात छापा टाकला. त्यावेळी मका आणि हत्ती गवत पिकांमध्ये सात ते आठ फूट उंचीचे गांजाची झाडे आढळून आली. याबाबत चौकशी केली असता चव्हाण याने शेतात गांजाची लागवड केल्याची कबुली दिली. चव्हाण याने यापैकी काही गांजाची झाडे शेतात उपटून टाकली होती. काही दिवसात त्याची विक्री करणार असल्याचंही त्यानं सांगितलं. दहा हजार रुपये प्रति किलोप्रमाणे पंधरा लाख रुपयांची एकशे पन्नास किलो शेतातील सर्व गांजांची झाडे पोलिसांनी जप्त केली. सांगली जिल्ह्यातील गांजा तस्करीचा स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत व उपनिरीक्षक कुमार पाटील यांच्या पथकाने पर्दाफाश केला आहे. आपल्या शेतीमध्ये गांजाची लागवड केलेली कोणाला कळू नये यासाठी याने या शेतामध्ये मका आणि हत्ती घासाची लागवड केली होती. परंतु चव्हाण यांच्या गांजा शेतीची माहिती अखेर पोलिसांना मिळाली आणि याचा भांडाफोड झाला. तब्बल पंधरा गुंठे शेतामध्ये लागवड केलेल्या गांजा शेतीवर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं शुक्रवार दिनांक बारा नऊ दोन हजार पंचवीस रोजी कारवाई केली. ही सर्वात मोठी कारवाई असल्याचं सर्वत्र बोललं जात आहे. या कारवाईत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत, उपनिरीक्षक कुमार पाटील, हवालदार अमोल ऐदळे, आमसिद्धा खोत, बाबासाहेब माने, संदीप पाटील, श्रीधन बागडी, सुशील मस्के, अभिजित माळकर, संकेत कानडे, रोहन गस्ते, विनायक सुतार, ऋषिकेश सदामते, सोमनाथ पतंगे, ऋतुराज होळकर व सुमित सूर्यवंशी यांनी सहभाग घेतला. आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी Tasgaon Police ठाण्याचे ताब्यात घेण्यात आला आहे. तसेच आरोपीवर गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास Tasgaon Police ठाणे करत आहेत.